आणि त्यामुळे मी 110 वर्ष जगणार आहे आणि 110 वर्ष या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये श्रीराम बंगल्यामध्ये राहणार आहे. कुणीही चिंता करू नये, कुठे हलत नाही. 70 वर्षात त्यांनी काय केलं? फार मिरच्या झोंबल्या होत्या. तर माळशिरस तालुक्यामध्ये पोटनिवडणूक होईल आणि या ठिकाणी भारतीय जनता पिढ्याला पिढ्या दुष्काळात गेला, त्यांना पाणी पाजायचं पुण्य यांच्या हातात नव्हतं, ते पुण्य आपल्या सगळ्यांच्या हातून घडणार आहे. म्हणून माळशिरस तालुक्याच्या बाजूला घ्यावा लागेल. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माळशिरस तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून, कोथळे तालुक्यापासून संगमपर्यंत आणि शिंदेवाडीपासून दसूरपर्यंत सर्व तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व माता भगिनी, भारतीय जनता पार्टीवर माझ्यावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ता, बंधू आणि भगिनी, गोरगरिबासाठी काम करणं, आपण ज्या परिवारातून आलोय, ज्या परिस्थितीतून आलोय, त्या परिस्थितीतून ही जनता जातीय. या जनतेला आधार देण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पाठवलंय आणि त्याच भावनेने आपण काम केलं पाहिजे. कारण पार्टीशी गद्दारी ही राम सातपुतेच्या रक्तात कधीच नाही, कधीच नाही. कारण ज्या पार्टीने मला इथपर्यंत आणलं, एका सामान्य परिवारातून जन्माला आलेलो कार्यकर्ता संघर्षाने इथपर्यंत ज्या संस्काराने घडलो, तो माझा संस्कार सांगतो की गोरगरिबासाठी काम केलं पाहिजे. बापू या ठिकाणी शरद बापू आहे किंवा बाकी सगळे नेते मंडळी आहेत. एखादा गरीब सामान्य व्यक्ती माझ्याकडे आला आणि त्याचं काम ही माझ्या हातातलं किती महत्वाचं काम असलं तर त्या व्यक्तीचं काम अगोदर झालं पाहिजे, ही माझ्या मनामध्ये भावना असते. आणि आज आमदार जरी नसलो तरी रोजचा सकाळचा माझा एक तास, संस्कृतीला माहिती आहे की रोजचा एक तास आहे की माझे पेशंट पुणे, मुंबई ज्या ठिकाणी ऍडमिट आहेत त्याचं ऑपरेशन झालं का, त्याची जेवायची व्यवस्था आहे का, डॉक्टर कोण त्रास देतोय का, तुम्ही पैसे मागितले का हॉस्पिटलमध्ये, याच्यासाठी रोज माझा सकाळचा एक तास असतो, रोज असतो. म्हणजे आताही दोन चार पेशंट ऍडमिट आहेत बापू. म्हणजे तुम्ही काल सांगितलेलं आपण जे रुबीला एक ऑपरेशन झालं, डोक्यामध्ये कपाळामध्ये एवढी गाठ होती, लहान मुलगी होती 13-14 वर्षाची, त्या मुलीचं ऑपरेशन झालं. त्यानंतर वाघमोडी म्हणून एक स्पाईनचं ऑपरेशन सह्याद्री हॉस्पिटल झालं, ते रुबी हॉस्पिटलला झालं, दीनानाथमध्ये असे अनेक पेशंट, मुंबईमध्ये एक मळोलीचं जाधव म्हणून पेशंट आहे, त्याचं किडनी ट्रान्सप्लांटचं, असे अनेक पेशंटसाठी रोजचा सकाळचा एक तास माझा मी गोरगरीब सामान्य जनतेसाठी, ज्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, अशा लोकांसाठी रोज एक तास फॉलोअप घेतो आणि पेशंटच्या नातेवाईकाला मी स्वतः फोन करतो. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की इतकं ऑपरेशन करतो, इतक्या गोरगरिबांची सेवा करतो, परंतु आपल्या विरोधी उमेदवारांनी आणि त्यांनी सुद्धा प्रयत्न केला की हे ऑपरेशन कसे करायचे, याची सिस्टीम काय, तर हे राम सातपुते ऑपरेशन कसं करतो, त्यांनी सिस्टीम लावायचा प्रयत्न केला, परंतु हे PA कडून काम होत नाही. याला स्वतः आमदारांनी लक्ष घालून काम करून घ्यावं लागतं आणि याच्यासाठी एक मोठी यंत्रणा, मी आतापर्यंत कधी सांगितलं नाही, परंतु मुंबईमध्ये माझे 3-4 आरोग्य सेवक आहेत, पुण्यामध्ये माझे 3-4 आरोग्य सेवक आहेत. गोरगरिबाची एखाद्या राहायची व्यवस्था नसली तर ती पण आम्ही करतो. एखाद्याला गोळ्या औषधाला अडचण असेल त्याची एक माझी ऊर्जा फाउंडेशन संस्कृती चालवते, ती ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही CSRच्या माध्यमातून मदत करतो. असं काही ना काही एक चांगलं काम, शाश्वत काम उभा करायचा प्रयत्न केला. नानांनी सांगितलं की नाही, तुम्ही एखादा कारखाना गुपचूप काढला का किंवा दूध संघ काढला का? राम सातपुतेने माणसं जोडायचा कारखाना मागच्या 5 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये काढला आणि त्याची ही गर्दी आहे. आजही बापू तुम्ही बघाल किंवा पंचवली गणेशराव तुम्ही बघाल की माझ्याकडे रोज रोज या ठिकाणी सामान्य जनता येते, गोरगरिबाचे प्रश्न मी सोडवतो. याचं कारण असं आहे की मनामध्ये संवेदना आहे, गोरगरिबाची कामं झाली पाहिजे. आज तालुक्यातल्या लोकांना पश्चाताप होतो की थोडक्यात रामभाऊ पडले, बरेच जण म्हणते दिवाच आपल्याला होता. हे लोकांमध्ये एकंदरीत हे असतं, परंतु आपण काम करणारे कार्यकर्ते आहेत. मी त्या विचारधारेतून आलेलो कार्यकर्ता आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि हिंदुत्वाच्या विचारधारेतून आलेलो कार्यकर्ता आहे. ज्या विचारधारेतून श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय, ज्या विचारधारेतून उत्तमराव पाटील, ज्या विचारधारेतून गोपीनाथरावजी मुंडे साहेब, असे अनेक हिरे, प्रमोदजी महाजन, असे अनेक कार्यकर्ते घडले. मी मागे उदाहरण सांगितलं की एकदा राजस्थानची विधानसभेची निवडणूक होती आणि राजस्थान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हरियाणा आणि राजस्थान अशा 2-3 राज्याच्या निवडणुका सलग भारतीय जनता पार्टी हरली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी प्रमोदजी महाजन साहेब हे ज्यावेळेस जयपूरच्या एअरपोर्टवरती होते, विमानतळावरती, आणि विमानतळातून बाहेर आले, निवडणूक हरल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांना भेटून वापस निघाले मुंबईच्या दिशेने, दिल्लीच्या दिशेने. त्या विमानतळावरती पत्रकारांनी त्यांना विचारलं, प्रमोद जी आप लगातार 3 चुनाव हारे हैं, फिर भी आपके चेहरे पर हार कुछ भी नहीं दिखती, आप भाई कौन सी चक्की का आटा खाते? तुम्ही कोणत्या गिरणीचं पीठ खाता नेमकं? तुमच्या चेहऱ्यावरती पराभव काय दिसत नाही किंवा हे काय दिसत नाही, अजिबात थकले नाही, तुम्ही काम करत राहता. त्यावेळेस प्रमोदजी महाजनांचं उत्तर होतं की हम हिंदुत्व की चक्की का आटा खाते हैं, हम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ते हैं, कभी थकते नहीं है. ही भारतीय जनता पार्टी आहे. या ठिकाणी हिंदुत्व म्हणजे काय, तर गोर गरीब सामान्य जनतेला आधार म्हणून उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी दुसऱ्या विस्थापित सामान्य जनतेचा लढा या तालुक्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून उभा करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण संघर्ष करतो. राम सातपुतेने या तालुक्यामध्ये गोरगरीब सामान्य जनतेसाठी काम केलं.
अनेक रस्ते आहेत. मी तालुक्यातला एक एक रस्ता या ठिकाणी कोण पाठ आहे माझा की कोणत्या रस्त्याला मी किती निधी मंजूर करून आणला. तिथे अनेक रस्ते आहेत की तिथं डोंबाळवाडी गाव आहे, महादेव रस्ता आहेत ना आपले, महादेवराव, डोंबाळवाडी किती वर्ष झाला रस्ता? रस्ताच नव्हता, लोक पोरगी पुरी देत नव्हती त्या गावामध्ये, अशी परिस्थिती त्यांनी सांगितलं मला. बरोबर महादेवराव, की नोकरदार जरी असला तर पुरी देत नव्हते, कारण रस्ताच नव्हता गावाला. 9 कोटी रुपयाचा रस्ता आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत बसवला. मी आमदार होण्याच्या अगोदर शब्द त्या गावाला दिला होता आणि तो पूर्ण केला. आज त्या ठिकाणी पोटातलं पाणी हलत नाही असा चांगला रस्ता झाला. अशा अनेक गावचे उदाहरण की साऊंड सिस्टमला काय होतं?
बाहेरला चालू.
मला आपण सगळे मला शुभेच्छा द्यायला आले, पण इतकी संख्या एकदा कधीच येत नाही. मलाही निमित्त आहे बोलायचं. तुम्ही सगळे एक एक येऊन काम करून घेऊन जाता, त्याच्यामुळे कधीतरी सगळ्यांशी एकत्र बोललं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम करायचे सगळे कार्यकर्त्यांनी ठेवलेला आहे. मित्रांनो, आपले कार्यक्रम, आपले वाढ त्याची वहीचे पानं संपले इतके लोक आले. इतकी यादी झाली की वहीचे पानं संपले की कोण कोण लोक आले. मुळात या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेसाठी आपण जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून एकदम पक्का माहिती माहिती आहे, राम सातपुते कधीही मॅनेज होणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही. बिनधास्त राहा. महादेवाकडे तोंड आहे, कधीही मॅनेज होणार नाही. मी ज्यावेळेस लढतो त्यावेळेस ताकदीने लढतो. मित्रांनो, मी माळशिरस तालुक्यातच राहणार, काळजी करायचं कारण नाही. 110 वर्ष माझं आयुष्य, कारण मी वाईट कुणाचं केलं नाही, बरोबर ना? बरोबर ना? कारण वाईट कुणाचं केलं नाही त्यामुळं अनेकांचे जीव वाचवायचं भाग्य मला भेटलंय. त्यामुळं कुणाचं तरी 10 वर्ष शिल्लक राहिलेलं मला भेटल. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. या ठिकाणी आपल्याला बसायला जागा पुरत नाही, इतकी संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे आले. बाहेर इतके उभा आहेत, मागे गेटच्या बाहेर इतके उभा आहेत. कॅमेरेवाल्याला विनंती आहे, सगळीकडे एकदा कॅमेरा फिरव.
भारतीय जनता पार्टीचा सातपुते साहब तुम आगे बढ़ो.
त्यामुळं नाना ही कमवलेली माणसं आहेत आणि एक एक माणूस मी ओळखतो, थेट सगळ्यांशी संपर्क आहे. म्हणजे इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांची जवळजवळ, म्हणजे असा एकही कार्यकर्ता नाही की ज्याला मी ओळखत नाही. सामान्य म्हणजे राजकीय राजकारणात नसतील, सामान्य जनता आहे मोठ्या प्रमाणात आहे. परंतु इथली MIDC आणायची.
मी ज्यावेळेस याच ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीला म्हणलो, त्यांनी सांगावं, डोळ्यात डोळे घालून माळशिरस तालुक्यातल्या जनतेशी बोलावं, 70 वर्ष माळशिरस तालुक्यामध्ये MIDC का आणली नाही याचं उत्तर या ठिकाणी या प्रस्थापितांनी द्यावं. या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला येतो आवाज? 70 वर्षामध्ये टेंभुर्णीला आणली, इकडे जयाभाऊनी त्या ठिकाणी म्हसवडला महाराष्ट्रातली म्हणजे ज्या 4-5 MIDC असतील इतकी मोठी MIDC म्हसवडला त्या ठिकाणी कॉरिडॉर आणलं, त्याचं काम आता लँड ॲक्विजिशनचं सुरू होईल. ही MIDC आली. फलटणला त्या ठिकाणी रामराजेंनी आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी MIDC आणली, हिंदूराव नेत्यांनी त्या ठिकाणी MIDC आणली, पलीकडे मोहोळ आली, सगळ्या जिल्ह्यामध्ये MIDC आली. माळशिरस तालुक्यामध्ये 70 वर्षामध्ये यांनी MIDC आणली नाही. ही MIDC आपल्याला आणायची, तो आपला संकल्प आहे. माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला जे दुष्काळी आहे त्यांच्या.